ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
Kashish social foundation महिलांसाठी विविध उपक्रम राबवत असते. यामध्ये दुर्गम झोपडपट्टी भागातील महिलांमध्ये मासिक पाळी जनजागृती, सॅनिटरी पॅड वाटप सातत्याने केले जाते. आज रायझिंग स्टार आणि miss mister Missus India global national शोच्या निमित्ताने शहरातील शाळकरी मुलींना सॅनिटरी पॅड वाटप करण्यात आले. एलप्रो मॉल, चिंचवड येथे कशिश सोशल फाउंडेशनच्या सहकार्याने कशिश प्रोडक्शनच्या वतीने रायझिंग स्टार मिस मिसेस मिस्टर दोन हजार पंचवीस या फॅशन शोचे आयोजन केले गेले होते. हा फॅशन शो मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यामध्ये शंभरहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. यावेळी पुण्याचे Padman Yogesh Pawar, डॉक्टर केतन जोगळेकर, आई फाउंडेशनच्या सई वाढवकर, शोची ब्रँड अँबॅसिडर मनस्वी नायडू, कशिश फाउंडेशनचा ब्रँड अँबॅसिडर ओम जगदाळे, विशेष सहकार्य लीना मोदी, पौर्णिमा लुनावत, सपना भावे, स्मिता मधुकर, अर्चना मघाडे, डॉक्टर स्मिता बरावकर, सई तपकीर, अदिती तुडवेकर, अंजली वाघ, ज्युरी पूजा वाघ, प्रियंका मिसाळ, प्राजक्ता साळवी आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव सई वडावकर from Raigad, founder of I foundation. आज मी अ, कशिश सोशल फाउंडेशन यांच्यासोबत असोसिएट पार्टनर म्हणून अ, या शोमध्ये आहे. अ, खूप छान वाटतं आहे. सरांनी मला ही परत एकदा संधी दिली. याआधीही मी असोसिएट पार्टनर होते सरांसोबत. सो आताही खूप छान वाटतं आहे. स्वतःला लकी समजते की एवढे कर्तृत्ववान आणि अ, निष्ठ कामामध्ये निष्ठावंत, सगळ्यांना सपोर्ट करणारे योगेश पवार सर मला ही संधी देत आहेत. पुढेही सरांसोबत काम करायला मला आवडेल. अ, तेच.
किती वर्ष झालं तुम्ही अं, सरांशी जोडलेला आहात?
जस्ट मी आता सहा महिने झालेत सरांबरोबर मी जोडली गेली आहे.
सरांचं काम कसं वाटतंय काय?
खूप छान सरांचं काम.
सॅनिटरी पॅड वाटप आहे का?
सॉरी?
सॅनिटरी पॅड वाटप आहे का? तर कशी?
हां, सॅनिटरी पॅडच्या डिस्ट्रीब्युशन एका कॅम्पेनमध्ये पण मी सरांसोबत काम केलेलं आहे. पुण्यामध्येच केलेलं आहे ते. म्हणजे सो पुढेही मला रायगडमध्ये करायचं आहे ॲक्च्युली, पण म्हटलं आता सरांबरोबर असोसिएट होऊन अ, मी पहिले एक्सपिरियन्स घेते आणि त्याच्यानंतर मी माझ्या आई फाउंडेशनमध्ये देखील काम करू शकते.
नमस्कार, अ, मी सी ए डॉक्टर केतन जोगळेकर, कशिश फाउंडेशनतर्फे आज जे सोशल प्लस फॅशन शो यांचं आयोजन केलं आहे, त्या त्या उपक्रमासाठी मी आवर्जून इथं उपस्थित आहे. जरी आमचं फायनान्स क्षेत्र असलं आणि आम आम्ही चार्टर्ड अकाउंटंट असलो तरी कुठल्याही सोशल कॉजसाठी आणि सोशो इकॉनॉमिक कॉजसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहणं मला वाटतं एक समाजाप्रती अत्यंत गरजेचं आहे. कशिश फाउंडेशन आणि Kashish Productions यातले श्री मान्यवर योगेशजी पवार यांना मी या निमित्ताने आगामी काळासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या प्रत्येक कामात माझा जर खारीचा वाटा लाभला तर मी नक्कीच त्याला माझं भाग्य समजेल. परत एकदा मी या ठिकाणी सांगतो की प- कशिश प्रोडक्शनतर्फे आज जो सोशल कॉज इव्हेंट आणि फॅशन शो आयोजित केला आहे, त्यासाठी माझ्या अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. पुण्याचा पॅडमॅन म्हणून माझी एक ओळख निर्माण झाली आहे. सो आज आमचा एक आगळा वेगळा फॅशन शो आयोजित केला होता एल्प्रो मॉल चिंचवडमध्ये. तर या फॅशन शोच्या निमित्ताने आपण नववी आणि दहावीतल्या मुलींसाठी, ज्या गव्हर्नमेंटच्या स्कूल्स आहेत, त्या मुलींसाठी दहा हजार सॅनिटरी नॅपकिन्सचे वाटप आज कार्यक्रमाच्या निमित्ताने झाले. तर त्यासाठी सगळ्या स्पर्धकांचे मनपूर्वक आभार आणि स्पॉन्सर्सचे सुद्धा मनपूर्वक आभार. धन्यवाद.
किती मुलांनी मुली मुलींनी पार्टिसिपेट केलं होतं? किड्स कॅटेगरी होती अजून?
इथे अ, स्पर्धक म्हणून लहान मुलं तीन वर्षापासून ते चौदा वर्षापर्यंत होते आणि मिस्टर, मिस आणि मिसेस कॅटेगरी, सो सगळ्या कॅटेगरी मिळून अंदाजे पंच्याण्णव कंटेस्टंट्सने स्प स्पर्धकांनी सहभाग घेतला. सो मजा आली. पुढच्या वर्षी अजून चांगल्या पद्धतीने आपण अजून चांगलं योगदान लोकांचं यामध्ये घेऊ. धन्यवाद.
Archana Mali, Wellness World Cosmetic Clinic and Beauty School, मी यांची फाउंडर आहे. आणि आज कशिश प्रोडक्शनबरोबर आमचे ऑलमोस्ट तीसच्या वर शो शो झाले ॲज अ ब्युटी पार्टनर. आणि आम्ही म्हणजे खूपच हे आहोत की बाबा खूप आमच्या स्टुडंट्सला पण चांगला चान्स मिळतो इथे मेकअप करण्याचा. आणि कशिश प्रोडक्शनबरोबर अजूनही इन फ्युचर काम करू आम्ही नेहमीच. आणि आज ह्या सोशल ॲक्टिव्हिटी पण याच्यामध्ये होऊन जाते एक, कारण आम्ही इवन मागच्या शोजमध्ये पण केली होती. ओके.
किती वर्ष झालं तुम्ही सं- जोडलेला आहात सर?
ओके.
कशिश फाउंडेशनशी किती वर्ष झालं जोडले?
कशिश फाउंडेशनशी जोडून आम्हाला पाच वर्ष झाले आता. हो, छान एक्सपिरियन्स आहे.
कसा एक्सपिरियन्स कसा?
म्हणजे माझ्या स्टुडंटला पण एक चांगला चान्स मिळतो, प्लस एक मुलींना एक्सपोजर मिळतं आणि सगळ्या मॉडेल्सना आम्ही छान मेकअप देतो.
माझं नाव ओम आहे आणि मला खूप छान छान वाटलं की मी योगेश सरांच्या फॅशन शोला आलो आहे आणि मी तिकडचा ब्रँड ॲम्बॅसिडर आहे.